अंगावरील सोने चोरीसाठी शेतातील गड्याने केला मालकाचा खून करून मृतदेहाचे तुकडे केले आहेत. सोलापूर येथील मोहोळ सोलापूर येथील मर्डर केस. अंगावरील सोने चोरीसाठी शेतातीलच गड्यानेच मालकाचा खून करून त्याच्या मृतदेहाचे तुकडे करून ते पुरून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याची घटना मोहोळ येथून समोर आली आहे. या प्रकरणी मोहोळ पोलिसांनी एकास अटक केली आहे. कृष्णा नारायण चामे वय 52, राहणार काळेवाडी पुणे, सध्या राहणार यल्लमवाडी तालुका मोहोळ असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार यातील संशयित सचिन भागवत गिरी वय 25, राहणार सांगवी, जिल्हा धाराशिव, सध्या राहणार चामे वस्ती हा मृत कृष्णा चामे यांच्या शेतात शेतगडी म्हणून काम करत होता. मालकाच्या अंगावर असलेल्या सोन्याचा त्याला लोभ सुटला. दरम्यान दिनांक 14 रोजी मृत कृष्णा चामे यांना यल्लमवाडी येथून अज्ञात व्यक्तीने मोटरसायकलवरून त्यांचे अपहरण केले. दरम्यान मृत कृष्णा चामे यांचा मुलगा विश्वजित चामे याने वडील बेपत्ता झाल्याची फिर्याद मोहोळ पोलिसात दिली होती. तेव्हापासून पोलीस संशयिताच्या मागावर होते. दरम्यान पोलिसांनी संशयावरून चामे यांचा शेतगडी सचिन गिरी यास अटक केली. यावेळी पोलिसांनी कसून चौकशी केली असता त्याने सोन्याचे दागिने चोरण्यासाठी कृष्णा चामे यांच्या डोक्यात हातोडा मारून त्यांचा खून केल्याचे सांगितले. तसेच पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने त्यांच्या मृतदेहाचे तुकडे चाकूने तुकडे केल्याचे म्हटले. त्यानंतर पुरावे नष्ट करण्यासाठी कृष्णा चामे याने स्वतःच्या अंगावरील कपडे जाळून टाकले. दरम्यान घटनास्थळाला अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, अक्कलकोट उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावर, पोलीस निरीक्षक रणजित माने, पोलीस उपनिरीक्षक कर्णेवाड यांनी घटनास्थळी भेटी दिल्या. याबाबत अधिक तपास पोलीस करत आहेत. अशाच नवीन नवीन क्राईम स्टोरीसाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.